नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान त्यांना प्रेमाने मामा म्हटलं जातं. त्या मामांना शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज दिलेली आहे. बघा मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यानचा थकीत पीक विम्याचा हप्ता आज वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, पदाला साजेस असं काम केल्यानंतर लोक नाव काढतात. जर त्या पदाला योग्य न्याय न्याय नाही भेटला तर आपल्या महाराष्ट्रातील कोकाटे साहेबांसारखं मग पाय उतार व्हावं लागतं. चांगल्या कामाची नेहमी स्तुती करावी करावीशी वाटते. मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी दोन आनंदाची बातम्या आहेत. मागच्या दोन दिवसामध्ये पी एमचा एक हप्ता आलेला आहे आणि पीक विम्याचा पोटी ह्या दोन वर्षाचं थकीत बाकी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, आशा करूया की यावर्षीही पीक विमा शेतकऱ्यांना भेटेल, कारण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी पावसाने ओढ दिलेली आहे आणि काही ठिकाणी जास्त पाण्यामुळं अवस्था बिकट आहे. सध्या आपल्या मराठवाड्यामध्ये व्यवस्थित सध्या तरी परिस्थिती आहे, परंतु आज जरी व्यवस्थित पीक असलं तरी काढते वेळेस जास्त पावसामुळे त्याची नासडी होऊ शकते. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विमा भरा. यंदा एक रुपया पीक विम्याच्या संबंधीची योजना बंद करण्यात आली, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी त्या योजनेकडे पाठ फिरवलेली आहे, परंतु योजनेचा लाभ घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.